चार मित्र 12वी पास झाल्यावर एका हॉटेलमध्ये पार्टी करत होते आणि गप्पा मारता मारता त्यांनी ठरवलं की आजपासून कंप्लीट 40 वर्षांनी आजच्या तारखेला आपण पार्टी करूया आणि जो सगळ्यात शेवटी येईल तर त्या दिवशी तो बिल भरेल. आणि त्या हॉटेलमधील वेटर हे सगळं ऐकत होता. मग तो त्या चौघांना पण म्हणाला, जर 40 वर्षांनी मी सुद्धा इथंच असेल तर तुमची पार्टी नक्की अटेंड करेल. 40 वर्षांनी पहिला मित्र तिथं पोहोचतो आणि बघतो तर काय तिथं सगळं बदललेलं असतं आणि ते छोटंसं हॉटेल एक 5 स्टार हॉटेल बनलेलं असतं. एक व्यक्ती त्याला ओळखतो आणि म्हणतो की बसा साहेब, मी तुम्हाला ओळखलो. आणि तो छोट्याशा हॉटेलमधला वेटर ह्या मोठ्या 5 स्टार हॉटेलचा मालक बनलेला असतो. तेवढ्यातच तिथं दुसरा मित्रसुद्धा येतो. मग ते दोघंसुद्धा आपापल्या आयुष्याबद्दल आणि बिझनेसबद्दल चर्चा करत असतात. मग काही वेळाच्या नंतरनं तिसरा मित्रसुद्धा येतो, पण चौथा मित्र अजून पण आलेला नसतो. मालक म्हणतो, तुम्ही पहिलं ऑर्डर करा आणि ज्यावेळेस तुमचा चौथा मित्र येईल तर तो सुद्धा तुमच्यामध्ये सहभागी होईल. बराच वेळ होतो तरी सुद्धा चौथा मित्र काही येतच नाही. मग ते शेवटी तिघंसुद्धा उदास मनानं जेवण करतात आणि ज्यावेळेस बिल द्यायची वेळ होते त्यावेळेस ते तिघंसुद्धा आपापसात म्हणतात की राजू आता खूप मोठा माणूस झाला वाटतं, आपल्या तिघांना तो वेळ सुद्धा देत नाही. आणि काउंटरवरती बिल पे करण्यासाठी जातात, पण मॅनेजर म्हणतो की तुमचं बिल ऑलरेडी पेड झालेलं आहे. मग ते तिघेसुद्धा हॉटेलच्या बाहेर जातात. मग तेवढ्यातच त्या हॉटेलच्या बाहेर एक सरकारी कार येते आणि त्या सरकारी कारमधून एक तरुण मुलगा येतो आणि त्या तिघांच्या सुद्धा पाया पडतो आणि म्हणतो, माझे वडील शिक्षक होते आणि त्यांनी मला कलेक्टर बनवलं आणि एक महिन्यापूर्वीच माझे बाबा एक्सपायर झाले आणि शेवटच्या क्षणामध्ये सुद्धा त्यांनी तुमच्या ह्या वचनाबद्दल सांगितलं आणि आज मी त्यांचा मुलगा हे त्यांचं वचन पूर्ण करण्यासाठी इथंपर्यंत आलेला आहे. तेव्हा तिघाच्या पण डोळ्यामध्ये पाणी येतं. मग ते तिघे पण म्हणतात की आपण 40 वर्षांनीच का भेटलो, आपण जर 40 दिवसांनी भेटलो असतो तर आज खूप काही वेगळं झालं असतं. म्हणून आपल्या माणसांना वेळेवरती भेटत राहा, त्यांना टाईम द्या, कारण कधी कोणत्या माणसाला हे जग सोडून जावं लागेल हे कोणालाच माहीत नाही. त्या मित्राला नक्की टॅग करा ज्याला तुम्ही खूप वर्षापासून भेटलो नाही.